नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपल्याला एक ठिकाणी बदलीला जायचं आहे आणि आज मात्र मारुती सुझुकीची गाडी नाही आहे आपल्याकडती. आज आहे टोयोटा इनोवा, वेगळी गाडी आहे. तर आपल्याला जायचं आहे, ती गाडी घ्यायची आहे आणि घरी जायचं आहे आणि घरून आपल्याकडे पुढच्या पार्टीकडे जायचं आहे. आणि आपण आलेलो आहे बायपासकडती आणि ह्या भागामध्ये आपण खूप दिवसातनं आलो. हा भाग म्हणजे गजबजलेला आहे, भरपूर ठिकाणी वेगवेगळी घरं झालेली आहेत इथं आणि बऱ्याच ठिकाणी इथे कंस्ट्रक्शनचं कामसुद्धा चालू आहे. तुम्ही बघितलं असेल कंस्ट्रक्शनचे कामं चालू आहे ती. चला तर मग आता गाडी घेऊन आपण निघूया. मित्रांनो, ही गाडी आहे टोयोटा इनोवा आणि ही गाडी घेऊन आता आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत माऊली राजे मंगल कार्यालय, देवडी, पुणे सोलापूर हायवे रोडपाशी आणि इथे खूप सुंदर असा विवाह सोहळा पार पडतोय. त्या विवाह सोहळ्याला आपण वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेलो आहोत आणि सुंदर असं डेकोरेशन, सुंदर अशी कलाकृती इथे आहे. एक जीवनामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे विवाह सोहळा असतो आणि तो एवढा सुंदर असा विवाह सोहळा आपल्याला बघायला मिळालेला आहे. ह्या विवाह सोहळ्याला आपण खूप खूप शुभेच्छा देऊया.
बोल की. लग्न लावा आलोय बाबा. आपल्याकडे. हा. काय लय अवघड आहे बघ तात्या. अरे काय लय अवघड आहे पोरं. नाही. होय. बोल की, काय विषय? नाही ना, लग्नात आलो रे इथं शेटफळला. आदर्श काळे. काय आपला किती नंबर आहे का तात्या?
का रे? अवघड आहे ना. हा. कलाकार पण पोरगी. हा? हा लागा आता ऐकलं तुम्ही लागले दाखवायला. सोपं नाही, महिन्यासारखं नाही आता. प्रत्येक गावात एसटी काढली तुला 40-40 वाल्याची. मग कसं बोलतो लागा? हा, काय म्हणला? प्रत्येक गावात 20 20 20 चांगली आणली नाही ती 40-40 वाल्याची. हा, बायको वाल्या मोठी. होय ना? टाक करून ह्या दिवाळीत. हा, कोण देत आहे? 100% चांगली गोष्ट आहे की नाही? काढू का नको मग घर? बर बर, मला बायको माझं बी कसं लागा, कसं काय अवघड आहे. हा. काय मी लग्नाला आलोय. कोणत्या निमंत्रणाला? हा, तिथं दादा.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्वरी वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण झरे सपूर्ण सरिता. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. झाले शुभमंगल मंगल विधान. अग्निदेव साक्षी लाभे वरदान. शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान. असावे घरात तुमच्या रामायण गीता, मिळावे ज्ञान तुम्हा पठन करिता. आदर्श व्हावे जगती जशी राम सीता, आदर्श व्हावे जगती जशी राम सीता. सत्य प्रेम हो तुमची जीवन सरिता. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. बोध बोबडे ठेवा आज तुम्ही ध्यानी, सोहळा जमला येथे माऊली राजामध्ये. सौख्य भरे नाताला तुम्ही राजा राणी, सौख्य भरे नाताला तुम्ही राजा राणी. आळविता भगवंताची मुखी गोड गाणी. शुभ मंगल.
मित्रांनो, दिवसभराची कामं झालेली आहेत, दौरा झालेला आहे, लग्न सोहळा झालेला आहे आणि हे हेलिकॉप्टर आहे ना छोटंसं, ते इनोवामध्ये लावलेलं आहे आणि ते कसं भिंगतंय बघा की त्याचा फॅन वरचा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.